शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. सध्या कांदा पिकाला ऑलग्रीन दाणेदार खत हे वरदान ठरत आहे. सिन्नर तालुक्यातील नळवाडी येथील शेतकरी सागर बाळासाहेब सहाणे यांनी आपल्या 3 एकर कांदा पिकाला ऑलग्रीन दाणेदारची जोड दिली आहे. ऑलग्रीन दाणेदार त्यांनी उन्हाळी कांद्याला दिल्यानंतर त्यांच्या शेतामध्ये कांद्याचं भरघोस उत्पादन निघालंय. शेतकरी सागर सहाणे, त्यांची पत्नी सुवर्णा आणि आईनं ऑलग्रीन खत वापरण्याचा पर्याय निवडला. 1 एकर कांद्याच्या क्षेत्रात त्यांना 400 गोण कांदा निघालाय. हा सर्व फायदा ऑलग्रीन दाणेदार वापरल्यामुळे झालाय असं सहाणे यांनी सांगितलंय. तर शेतातील द्राक्षबाग त्याचबरोबर पेरू पिकालाही ऑलग्रीन वापरल्यामुळं या फळपिकाला देखील मोठा फायदा झालाय असंही सहाणेंनी म्हटलंय.
मी ऑल ग्रीन हे स्टार्टिंगला लागवडीसाठीच वापरलं होतं. मला त्याचे रिझल्ट पण चांगले आले, पांढरी मुळी पण चांगली आली, कलर, साईज आणि चकाकी याच्यासाठी चांगला फायदा मिळाला.
शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना मी एवढं सांगू शकतो का बुवा कांदा लागवडीच्या लागवडीसाठी योग्य वापरलेलं आणि मी तसं भरपूर जणांना पण हे सांगितलेलं आहे.
उत्पन्नामध्ये काय जाणीव झाली तुम्हाला?
उत्पन्नामध्ये साईज चांगली मिळाली, पांढरी मुळी सगळ्यात भारी आली.
शेतकऱ्यांना या खताविषयी अजून काय माहिती द्याल?
माझं ते एकच म्हणणं आहे की बुवा शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. मी इथून मागं पण हे कधी वापरलं नव्हतं, आज पहिल्यांदाच वापरलं आहे, तर मला रिझल्ट चांगले मिळाले याचे.
सध्या 2 एकर कांदा काढून झालाय, तर येत्या महिनाभरात आणखी कांदा काढणीसाठी येणार आहे. संगमनेर तालुक्यातील चिकणी येथील सुविधा ॲग्रो या दुकानातून त्यांनी हे ऑलग्रीन खत मागवलं होतं. या खतामुळं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि त्यामुळं पिकांची अन्नरस शोषून घेण्याची क्षमताही वाढते. पिकांना काळोखी आणि पीक हिरवगार राहतं, पिकांची जोमानं वाढ होते असं दुकानचे मालक हरिभाऊ वरपे यांनी म्हटलंय.
खूप चांगले रिझल्ट आहेत. मुळीसाठी, पिकाच्या वाढीसाठी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटतो शेतकऱ्यांचा.
कसं शेतकऱ्यांना तुम्ही त्याचं मार्गदर्शन?
मी स्वतः पहिल्यांदा दिलंय प्रत्येकाला टाकायला माझ्या जबाबदारीवर. काही एक दोन तरी तुम्ही वापरावा, काय रिझल्ट भेटतो बघा तुम्हाला.
शेतकरी काय येऊन सांगताय?
सांगतायत ना, खूप चांगले रिझल्ट आहेत.
काय काय होते त्याचे?
पिकाची वाढ चांगली होती, मुळ्यांचा फुटावा चांगला होतोय, कांद्याचं रोप आहे, जळणी पडत नाही, त्याची वाढ चांगली होते. कांद्यामध्ये खूप चांगले रिझल्ट मिळाले मला सगळ्याच प्लॉटच मी जिथे जिथे वापरले तिथे.
शेतकऱ्यांना भविष्यात काय आव्हान करा?
तुम्ही एकरी 2 गोण्या तरी ऑलग्रीनच्या वापरल्याच पाहिजे. कांदा लागवडीच्या आधी, कांदा रोप टाकायच्या आधी, कुठल्याही पिकाची लागवड करायच्या आधी तुम्ही 2 गोण्या एकरी वापरा. बाकीच्या डोसमध्ये तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील.
संगमनेर, सिन्नर, अकोले या तालुक्यातील शेतकऱ्यांची ऑलग्रीनला मोठी मागणी आहे. या अगोदर आम्ही कधीही ऑलग्रीन खत वापरलं नव्हतं, मात्र आता ऑलग्रीन वापरल्यामुळे शेतात यावर्षी कांद्याचं भरघोस उत्पादन निघालंय, असं सुवर्णा सहाणे यांनी म्हटलंय.
मी कांद्याला पहिल्यांदाच ऑलग्रीन वापरलेले आहे आणि ऑलग्रीन वापरल्यामुळे पांढरी मुळी, कांदा खूप चांगला झाला आहे. त्याच्या अगोदर आम्ही पहिल्यांदा दुसरे खत वापरले, पण असा रिझल्ट नाही आला आम्हाला. आणि आम्ही पेरूला, डाळिंबाला बी वापरले ऑलग्रीन, तर आम्हाला खूप चांगले प्रतिसाद दिला ह्या खताने.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांना आम्ही सांगू की तुम्ही पण वापरून बघा. आम्ही पेरूला पण वापरले, कांद्याला बी खूप छान साईज आली, कांद्याला बी वापरले. तुम्ही पण वापरून बघा, खूप चांगला रिझल्ट येतोय.
या ऑलग्रीनमुळं कांद्याची टिकाऊ क्षमता आणि साईजमध्ये देखील खूप मोठा फरक असतो. सेंद्रिय आणि पोषक घटकांना एकत्र करून जमिनीची सुपीकता, संरचना, जैवविविधता आणि पिकांचं उत्पादन यातून चांगलं वाढवता येतं. ऑलग्रीन दाणेदारनं कांदा पिकाची योग्य वाढ आणि जमिनीतील अन्नघटक योग्य प्रमाणामध्ये मिळत असल्यानं शेतकऱ्यांसाठी हे वरदान ठरत आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.